तर नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे तो चाऱ्याविषयी. तर तुम्ही बघू शकता की हा आत्ता आपण जे आत्ता टाकलेला चारा आहे, एक महिना झालेला आहे या चाऱ्याला, नसेलच झाला पण 20 दिवस झालेले आहे. तुम्ही बघू शकता त्या साईडला जे बघत आहात ते पूर्ण शेवरी आहे. आपण इथपासून सुरू केली तिकडंपर्यंत कट करत आहोत. आपल्याकडे जे आहे ते methighass पण होता, इथे टाकलं होतं आपण methighass, पण मेथीघासाची उगवण पाहिजे तशी झालेली नाही. तुम्ही बघू शकता, हे बघा, पाहिजे तशी झालेली नाही, त्यामुळे methighass जे आम्ही डबल टाकणार आहोत मोडून. तर त्याचा व्हिडिओ संपूर्ण जे आहे तो चॅनलवर येऊन जाईल. तर चला तुम्हाला दाखवतो संपूर्ण आपल्याकडे जे चारा कशा पद्धतीने आहे, कोणत्या पद्धतीने आहे, कोणता चारा आहे तुम्हाला दाखवतो. चला, हे बघा, हे आहे शेवरी, अजून समोर पण आहे तिकडं. आणि आपण अजून पुन्हा जे प्लांटेशन केलं आहे बघू शकता, तुती आहे आपल्याकडं. हे बघा, शेवरीचे प्लांटेशन केलं आहे आपण, इथं पण आहे. ते म्हणजे होते आपल्याकडं, पण आपण जे ते कापून फेकले आहे, कारण सुरुवातीला आपल्या शेळ्या खात नव्हत्या. हा बघता हे जे आहे ते दशरथ आहे, हे पण आत्ताचंच आहे, नवीन जे आपण टाकलेलं आहे ते म्हणजे जर तुम्ही म्हणाल तरी 1.5 ते 2 महिन्याच्या आसपास झालेलं आहे. फर्स्ट ग्रोथ हे स्लो असते. इथपासून बघू शकता, इथपासून जे आहे ते गोपीकृष्ण आहे, ह्याची जे हे दुसरी हार्वेस्टिंग आहे ह्या चाऱ्याची. बघू शकता कशा प्रकारची आहे. फर्स्ट हार्वेस्टिंग हे जे आहे ती 1.5 महिन्यात आली होती आणि जे दुसरी हार्वेस्टिंग आहे ते लगेच 20 दिवसात आली. तर बघू शकता कशी फास्ट ग्रोथ आहे. तर इथून बघू शकता आपण जे आहे ते nepiar लावलं आहे, आपल्याकडे जे गावरान nepiar आहे ते nepiar लावलं आहे. मक्का क्रासवाला तिकडे समोर आहे, त्याचा व्हिडिओ नंतर टाकेल, कारण त्याची लागवडसुद्धा आत्ता आहे. बघू शकता इथंसुद्धा जे आहे आपला जुना दशरथ आहे, या दशरथची जी आहे ती चौथी कटिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, 1.5 वर्ष होत आहे त्या चाऱ्याला. तर चौथी कटिंग चालू आहे. बघू शकता त्या साईडला जो तुम्हाला दिसत आहे तो सुद्धा नेपियरच आहे. बघू शकता आपण एक एक कांडी लावली होती. आज या नेपियरची क्वालिटी बघा, किती एका जागी किती फुटवे निघले. एक कांडी लावली होती आपण, फक्त याला सुद्धा लावून आपल्याला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. याची सुद्धा चौथी ते पाचवी कटिंग आहे आणि याची कटिंग एवढी फास्ट येत असते की खूपच. आज कटिंग करा, तुम्हाला 15व्या दिवशी पुन्हा हे बघा इथून कापत आणलं ते बघा फुटवे फुटत आहेत. मग बघा इतकं फास्ट जे आहे ते ग्रोथ आहे. हे बघू शकता दशरथला सुद्धा जे आहे ते फुटवे फुटत आहे, कारण आता पाण्याचा मोसम आहे. बघू शकता आपण कटिंग केलेला इथं 4 दिवस झाले. बघू शकता पुन्हा चौथ्या दिवशी जे आहे ते फुटवे येत आहे.
हे पूर्ण बघत आहे, हे आपल्याकडे जे आहे ते गोपीकृष्णच आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात गोपीकृष्ण टाकण्याचं जे कारण आहे ते म्हणजे शेळ्या आवडीने खातात. आपण ट्राय केलं, संपूर्ण चारा ट्राय केला आहे, आपल्या चॅनलवर आहे कोणत्या चारा कशा खातात, कोणता चारा खात नाही, याचासुद्धा संपूर्ण शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जा बघा आणि तुम्ही कन्फर्म करा की कोणता चारा शेळ्या खातात. आपण लाईव्ह बघायला हे बघू शकता, हे सुबाबूड आहे, हे सुद्धा सुबाबूडची झाडं आपण जे आहे ते टाकलेले आहे. तर हे बघा, हे सुद्धा जे आहे ते जुनं दशरथ आहे, याची कटिंग चालू आहे. ते बघा, याचं नियोजन आपण जे आहे 10 शेळ्यासाठी केलं होतं, पण आपल्या या चाऱ्यामध्ये तुम्ही बघाल तर 20 शेळ्या आपण जगू शकतो, एवढा आपल्याजवळ हिरवा चारा आहे. तुम्ही म्हणाल की भाऊ हे तर खूप कमी होईल चारा 20 शेळ्यांना. तर भावांनो, आपण जे आहे ह्या हिरव्या चाऱ्यासोबत जे आहे ते वाळला चारासुद्धा देत असतो. त्याच्यामध्ये तुरीचा बुसकट आहे, चण्याचा बुसकट आहे, सोयाबीनचा बुसकट आहे, आपल्याकडे मुगाचा बुसकट येतो, तुरीचा बुसकट येतो. आणखी आपण nepiar कट करून टाकले आहे, वाळू घातलं होतं nepiar, त्याचासुद्धा जे आहे ते कुटार केलं आहे, त्यासुद्धा शेळ्या खातात. हे बघू शकता, हे सुद्धा दशरथ आहे. आता तुम्ही या चाऱ्यामध्ये संपूर्ण चाऱ्यामध्ये बघाल की दशरथ आणि गोपीकृष्ण हे सर्वात जास्त दिसेल तुम्हाला. तर याचं कारण म्हणजे हा चारा शेळ्या सर्वात जास्त खातात. तुम्ही जे सुरुवातीला बघितलं गोपीकृष्ण, त्याच्यामध्ये अर्ध जे आहे ते आपण jwari टाकलेलं आहे एक्सपेरिमेंट बेसवर. बघू आपण jwari कशा प्रकारे आपल्या शेळ्या खातात तर, आणि jwari किती टाईमपर्यंत टिकू शकते. हा जो संपूर्ण चारा बघितला हा मल्टीकट आहे. 4 वर्ष ते 5 वर्ष याला काहीही होणार नाही. तुम्ही प्रॉपर मॅनेजमेंट करा, प्रॉपर खत टाका, प्रॉपर जे आहे याची मशागत करा, प्रॉपर पाणी द्या. चारा हा भरपूर होत असतो कमी जागेत पण. तर तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगा, म्हणजे लक्ष द्या त्या चाऱ्याकडे. तर सांगा तुम्हाला चारा कसा वाटला, क्वालिटी कशी वाटली चाऱ्याची सांगा. आपल्याकडे 10 शेळ्या, 10 शेळ्यासाठी चारा हा कसा होऊ शकतो तिथेसुद्धा बघू शकता. इथे आपण वांग्याची लागवड केली, हे बघा तिथं एकच आहे, तिथे एक आहे. आपण जे पारीच्या मेराने जे आहे ते subabul लावलेली आहे, त्याचं प्रोडक्शन पुढच्या वर्षापासून चालू होऊन जाईल आपल्याला. आणि समोर आपण जे आहे ते जांभळीचे झाड लावणार आहोत. जांभळीचा सुद्धा पाला आपल्याला शेळ्यांसाठी उपयुक्त होईल. रोज नाही पण हप्त्यातून एकदा जे आहे, कारण आपल्या शेळ्या ज्या आहेत त्या बंदिस्त आहे त्याकरिता. तर हे बघा, हे जे म्हटलं होतं हे jwari आहे, हे jwari आहे. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता, क्लिअर दिसत असेल की jwari मोठी आहे आणि गोपीकृष्ण जे आहे तो लहान आहे. तर सांगा कसा वाटला. हा आपला शेड आहे, हा शेडचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तर जा आणि बघा. तर अशाच नवीन माहितीसाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ठीक आहे.